City News, वसा जनसेवेचा.
सलग 3-4 दिवसांपासून व कालच्या जोरदार पावसामुळे जिल्ह्यातील 5 तालुक्यात ओल्या दुष्काळाची परिस्थिती दिसून येत आहे. 58,524.34 हेक्टरवरील पिके उद्ध्वस्त झाली होती. कालही 22 सप्टेंबरला अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. घरांच्या भिंती खचल्या, पडझड झाली, पशुधन वाहून गेले तर शेतीतील विहिरी खचल्या. तसेच दोघांचा पुरात वाहून गेल्याने मृत्यू झाला आहे. शिवाय 62,607 हेक्टरवरील पिके मातीमोल झाल्याचा प्राथमिक अंदाज असून हा आकडा फुगणार आहे. मौजे मंत्री तेली, तालुका बुलढाणा येथील रहिवाशी गजानन मोतीराम परोळे, वयवर्ष 47, हे 18 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजेपासून बेपत्ता होते. ते सौ नदीच्या पुराच्या पाण्यात वाहून गेल्याची शंका व्यक्त झाली होती. 21 सप्टेंबर रोजी सकाळी अंदाजे 11 वाजता नंदकिशोर पडोळ, राहणार अंत्री तेली, यांच्या गट नंबर 30 मधील शेताजवळ सदर व्यक्ती मृतावस्थेत आढळली. पैनगंगा नदीच्या पुराच्या पाण्यात वाहत जाऊन त्यांचा मृत्यू झाला. 19 सप्टेंबर रोजी झालेल्या पावसामुळे मौजे खंडाळा मकरध्वज येथील नाल्याला अचानक आलेल्या पुराने मौजे खंडाळा मकरध्वज लक्ष्मण रामराव ठेंग, वयवर्ष 85, यांचा पाण्यात वाहून गेल्यामुळे मृत्यू झाला. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर, लोणार, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, मलकापूर, शेगाव, नांदुरा तालुक्यात पावसाने कहर केल्याने मोठे नुकसान झाले आहे. जिल्ह्यातील 4 मंडळात ढगफुटी सदृश पाऊस झाला. नुकसानीची तत्काळ पंचनामे करण्याचे निर्देश केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी जिल्हा प्रशासनाला दिले. जिल्ह्यातील पाडळी, सिंदखेड राजा, सोनाशी आणि तुळजापूर या 4 मंडळांअंतर्गत 21 सप्टेंबरच्या रात्री व 22 सप्टेंबरच्या सकाळी ढगफुटी सदृश पाऊस झाला. या मंडळ क्षेत्रामध्ये शेत जमिनीचे आणि घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या शेत जमिनीचे कृषी विभाग, महसूल विभाग आणि पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधी समवेत तत्काळ पंचनामे करण्यासंदर्भात आपल्या स्तरावरून संबंधित विभागांना निर्देशित कराव्यात, अशा सूचना जिल्हाधिकारी बुलढाणा यांना देण्यात आल्या आहेत. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.